सरत्या वर्षाला निरोप व नववर्षाचं स्वागत साई साक्षीनं व त्यांच्याच भूमीतून करण्यासाठी देश-विदेशातील भाविकांनी साईनगरीत गर्दी केली. मध्यरात्री बाराच्या ठोक्याला साई मामाच्या गजरानं व फटाक्यांच्या आतषबाजीनं साईनगरीचा आसमंत उजळून निघाला. नऊ वर्षाचा श्री गणेशा साई दर्शनानं शिर्डीतून करण्यासाठी अनेक भाविक आवर्जून साईनगरीत येत असतात. एकतीस डिसेंबरच्या रात्री साई मंदिर दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलंय. एकतीस डिसेंबरला सायंकाळी सरत्या वर्षाच्या शेवटी आरती झाली. एक जानेवारीला दुपारी नऊ वर्षातील साईबाबांची पहिली आरती होईल. नऊ वर्षाच्या स्वागतासाठी साई नगरी नटली असून समाधी मंदिर व परिसरात बंगलोर येथील साई भक्त बी ए बसवराज यांच्या देणगीतून फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. साई मंदिर व परिसरातील फुलांची सजावट डोळ्याचं पारणं फेडणारी आहे. संपूर्ण साईनगरीत दिवाळीचा माहोल असून नगर परिषदेसह अनेक हॉटेल, लॉजेस, रेस्टॉरंटवरील विद्युत रोषणाईनं अवघी साई नगरी उजळून निघाली आहे. एकतीस डिसेंबरला दुपारनंतर भाविकांच्या गर्दीचा ओघ वाढलाय. पदयात्राही सायंकाळपर्यंत शिर्डीत देर दाखल झाली. सायंकाळनंतर सगळे रस्ते भाविकांनी फुलून गेले. मध्यरात्री बाराच्या ठोक्याला साई मंदिरात साई भक्तांनी एकच गर्दी केली. यात अनेक व्ही व्ही I P यांचाही समावेश होता. साई नामाच्या गजरानं अवघा परिसर दणाणून गेला. शहरात बाहेर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. विविध रंगी आतषबाजीनं अवघे आकाश उजळून निघाले. रात्रभर भाविकांनी रांगा लावून दर्शन घेतलं. द्वारकामाई व चावडी मंदिर परिसरातही भाविकांनी मोठी गर्दी केली. साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, संरक्षण प्रमुख रोहिदास माळी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, प्रसादालय भक्त निवाससह विविध विभागाचे प्रमुख कर्मचारी भाविकांची कोणती गैरसोय होऊ नये यासाठी काळजी घेत आहेत. साई संस्थाननं वर्षारंभानिमित्त शिर्डी महोत्सवाअंतर्गत विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. साई संस्थाननं भाविकांची गर्दी लक्षात घेऊन प्रसादालय रात्री एक तास अधिक सुरू ठेवलं. मंदिर परिसरात व भक्त निवासांच्या परिसरात हजारो चौरस फुटांचं मंडप उभारण्यात आलंय. विविध ठिकाणी प्रथमोपचार केंद्राची, रुग्णवाहिकांची व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षेसाठी अतिरिक्त पोलीस दल तैनात करण्यात आलंय. कोलकाता येथील सुजय खंडेलवाल या भाविकांना इथं रिशुवडा नावानं भाविकांना साई दरबारी नऊ वर्षाच्या स्वागताची मेजवानी उपलब्ध करून दिली. या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले.